तर मला ना सागरनं भोपळा आणून दिलाय. हा घारीचा भोपळा ना रे? तर घारीचा भोपळा आहे. आईनं आजीने एकदा खूप सुंदर अशा घाऱ्या केलेल्या होत्या. आता ह्या भोपळ्याच्या घाऱ्या बघा, मी पण एकदा इथे केलत्या बरं का घाऱ्या. मला आता घाऱ्या नको आहे त्या. घारीपेक्षा याची आणि काही वेगळी रेसिपी जर असेल तर तुम्ही सजेस्ट करा. घारी तर होते छान सोडा, पण ते एवढं कापायचं. याची भाजी पण छान होते. भाजी भोपळ्याची भाजी सुद्धा चवीला होते, पण त्याची थोडीशी गुळचट गोड गोड लागते. त्याच्यापेक्षा घाऱ्या बरेच जण म्हणतात की गूळ घालून घाऱ्या केलेल्या बऱ्या. हा काही एकटा संपत नाही. माझ्या मते हा 4 पार्टमध्ये करावा लागेल. असं काही लाडू आहेत, एका ताईने पाठवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते कसे आहेत, कारण खाल्लेले आहेत आम्ही, टेस्ट वगैरे घेतली. आपलीच एक सबस्क्रायबर ताई आहे आणि तिचा घरगुती जो व्यवसाय आहे तो लाडूचा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये ती ड्रायफ्रूट लाडू बनवते, सोबत हे बघू शकता शेंगदाणे लाडू बनवते, खूप सारे लाडू जे आहेत लाडूचे प्रकार बनवत असते. यातले मी खाल्लेले आहेत, टेस्ट घेतली आणि मग मी तुम्हाला शेअर करत आहे. तुपाचा वापर आहे. तुम्ही ड्रायफ्रूट बघू शकता, चांगले बारीक असे कटिंग केलेले आहेत. सगळ्या प्रकारचे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, सगळ्या प्रकारचे, अगदी मगजच्या बिया असू दे, काही असू दे, खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड आहेत. आणि सोबत तूप आहे, तुपाचा वापर केलेला आहे. आणि हे सुद्धा लाडू जे आहे ते खूप सुंदर, खूप चवीला आहे. तर असो, हे त्यांनी मला टेस्टला पाठवलेलं होतं, टेस्ट घेतली आणि मी जसं काय म्हणते की बाबा बेस्ट असेल तर मी नक्की शेअर करणार, कारण खूप साऱ्या घरून व्यवसाय करतात ना, तर त्यांना आपण सपोर्ट देणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीने या पण ताई आहेत. तर ताई लाडू खूप सुंदर आहे, टेस्ट खूप छान आहे. आता सागरला पण थोडंसं देईन. तर त्यांचा नंबर जो आहे तो इथं स्क्रीनवरती मी देत आहे. ज्या ताईंना वाटतंय की बाबा आम्हाला घरात वेळ मिळत नाही, आम्ही वर्किंग आहोत किंवा जमत नाही, त्या ताईंना जरूर कॉल करावा आणि त्यांचे लाडू जे आहेत ते ऑर्डर करून नक्की खावे. आई बरी आहे? सगळं बरं आहे?
एक नंबर.
हां, तर सागर गावी गेलेला होता, आत्ता आलाय. हा काय बसेना, सगळ्या घर भरून हिंडायला लागलाय. काय पाहिजे काय माहित त्याला. पोरं बरं येते ते ना हार्दू आणि तुझी आई कशी आहे?
आहे बरी. एक नंबर. एक नंबर.
तू तुझ्या आईला भेटून आला, मला सगळं अडचण करून ठेवली गे.
जा म्हणली तुला.
आता काय जा, रात्री आलाय आणि मला म्हणते आता आज सकाळी जा. मला सांग उद्या पोरं येणार, मी कसं करू? पोरं आल्यानंतर गवाळ सुटकेस बघून एका एकाचे चार चार गटुडे आहेत.
जाणार असलं तर 2 दिवस संध्या आहे तोपर्यंत जाऊ, नाही तर
झालं, प्रत्येक जण ऑप्शन देऊन रिकामं झालं. मग तू जायचं तरी मी आल्यावर ना.
जा की.
ते नाही, मी तुला काय म्हणलेलं, मी जाऊन येतील मग तुझा.
माझं जरा आरोग्य दाखल्याचं काम होतं.
निवांत आहे?
निवांत आहे.
खाऊन पिऊन निवांत आहे. तर असो, सागरचं म्हणजे जर बघायला गेलं तर ते एक समाधानी व्यक्तिमत्व जे म्हणतात ना ते येतं. मुळात ना मी तर म्हणेन की सागरसारखा पुरुष खरंच क्वचित म्हणजे बोटावर मोजण्याजोगे मिळतात. आणि आता जर बघायला गेलं तर पुरुषांमध्ये खूप वेगवेगळे हे असतात, पण आपलं काम भलं आपण भलं, कोणाच्या एकात नाही दोन्हीत नाही, आणि दिवसभर कष्ट करा, व्यवस्थित राहा, कुठे असं चिडचिड जास्त नाही, नाही चिडचिड नाही, वचवच नाही, असं रखरख नाही, काय नाही, खूप समाधानी व्यक्ती आहे. कळीचा लाडू नको, कारण आईशिवाय कळीचा लाडू आवडत नाही. हे घे, त्यातलं बघ, छान आहे ते ड्रायफ्रूटचे लाडू बघ, टेस्ट घे. अरे ह्या लाडू ना बारीक बुंदी जी असते ना, बारीक बुंदी, त्या बुंदीचा हा लाडू आहे. आणि आम्हाला आईच्या लाडूची सवय का झाल्या, एकदम मऊ सॉफ्ट लाडू असा हातात धरला नाही एकदम ही झाला पाहिजे. हे पण खाऊन बघ.
त्यावर 15 दिवसाची मुदत असते.
हा, बुरशी
15 दिवसाच्या पुढं एक्सपायर डेट होत्या
आईच्या लाडूची ना. आणि त्या कळ्या जर ठेवल्या त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या 8 दिवसानंतर, नाहीतर बुरशी येऊन लगदा होते. कारण का आई काय करते, पाक कच्चा घेते, पण ते फ्रेशच लाडू खायला बरे वाटतात सागर. हा
15 दिवसाच्या वर जात नाही तिची लाडू.
हे धर, ही एक लाडू खाऊन बघ.
होय बस,
हे धर ना, टेस्ट बघ ना, छान आहे ग.
लय जेवले बस, नंतर खातो संध्याकाळी.
संध्याकाळी खा मग, कुठं गेला की 4-4 दिवस येत नाही. आणि हे बघ, मला ना साड्यांच्या ह्याच्यामध्ये गिफ्ट पाठवलेलं, त्यातलं हे एवढं सुंदर आहे ना, शेवटला खारट तोंड होतंय. असं म्हणजे ते नमकीन म्हणतात ना, फोडणी टाकून रे, मीठ टाकून दिलेलं
काय हिरवं ते
हिरवं, त्या ह्याच्या बिया आहे त्या, काय म्हणतात त्याला, पंपकिनच्या बिया म्हणतात. वेट लॉससाठी खातात हे लोक. सागरला गोड आवडत नाही, गोड खातोय पण जास्त पण तिखट लागतोय, झणझणीत आवडते ना एकदम.
बघू नंतर बघू.
आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं, गुरुपुष्यला हे कानातली बाळी करून घेऊन आले. आणि मी माझ्या कामात असते, मला हा 2-2 दिवस पण दिसत नाही, 3-3 दिवस पण दिसत नाही, कारण त्याचा रस्ता तिकडून आहे. मी त्याच्या दारापुढनं जाईल तेव्हा तो मला दिसणार, आणि मी त्याच्या दारापुढनं जायचा प्रश्नच येत नाही जास्त करून, का मी बाहेर पडत नसत्या. आणि हे तिसऱ्या चौथ्या दिवशी मला दिसलं कानात एक बाळी, एवढं मला वेगळं वाटलं ना, म्हणले काय रे काय प्रकार, तर सांगितलं गुरुपुष्य अमृतला बाळी केली. आणि अजून काय केलं, स्वतःचं स्वतः कडं केलं आणि गळ्यात एक छोटीशी चेन केली. कधीच स्वतःला काय करत नाही, नशीब ते आता एक बाळी तरी केली स्वतःला. कितीला बसलं रे ते सोनं?
तेव्हा एक 10 का 15, 1,24,000 रुपये.
Bye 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 bye, एका तोळ्याला.
1,24,000.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आदनमधनं सुरुवात झाली. सागर आला, थोडासा थांबला आणि तो गेला. त्याचं ते सोन्याचा रेट बघून बापरे, मी तर शॉकच झाले की बाबा एवढा सोन्याचा रेट वाढला. कारण आता सध्या काय मी काय इन्व्हेस्टमेंट केलेलं नाही, त्यामुळे माझं काही लक्ष नव्हतं सोन्याकडे. म्हणायचे लोक लाखाच्या वर गेलं, एवढं झालं, प्रॉपर आज रेट बघितला. असो, आपल्या घरामध्ये जो नारळ आहे ना, त्या नारळाला आलेला आहे कोंब. खूप दिवसातून देवघरामध्ये नारळ उगवलेला आहे माझा हा. मी जेव्हा ना म्हणजे शेअर केलं त्यावेळेला भरपूर साऱ्या जणांचे कमेंट आहेत की नारळ उगवण्यासाठी काय करते, तर काही नाही आहे. डेली लक्षात ठेवा, घरातला मंगल कलश जो आहे तो डेली स्वच्छ धुयाचा, कायम रोज फ्रेश पाणी पाहिजे. बरेच जण फक्त मंगळवार शुक्रवार करतात, असं नाही करायचं. केलं तरी चालतं बघा, त्याला काही नाही आहे. पण मी स्वतः जर बघायला गेलं तर मला एक सवय पहिल्यापासून आहे की मंगल कलशातलं रोज पाणी बदलायचं आणि रोज सगळं हे करायचं. कारण का तो नारळ जो आहे तो व्यवस्थित ओलसर राहतो, फ्रेश राहतो. मंगल कलशसुद्धा रोजच्या रोज फ्रेश टवटवीत दिसणं गरजेचं आहे. आणि आता ते तांब्या वगैरे जर बघायला गेलं लगेच कळा त्याची निघते आणि लगेच तो असा म्हणजे पारोसा आहे असं दाखवतं. त्यामुळे मंगल कलश हा रोजच्या रोज फ्रेश पाहिजे. वात कशी घालते तर बघा, आता वरच्या साईडने ही कापसाची वापरत आहे बरं का मी आता सध्या, कारण कसं आहे की प्रत्येक वेळेला तो नाडा आपल्या घरी असेल असंच नाही आहे, मग इमर्जन्सीला चालणं गरजेचं आहे. 5 वाती एकत्र करायच्या, लावायचं. फक्त एवढंच आहे की दिवसातून जसं म्हटलं 2 वेळा वर ढकलायचं. वात घातली बघा, बऱ्याच जणींना प्रश्न होता वात घालायची कशी, खूप सिंपल आहे वात घालायचं. सरकवून द्यायचं खालच्या साईडला, वरती वात घ्यायचं असेल तर विरुद्ध फिरवायचं, वात खाली ढकलायचं असेल तर फिरवायचं. सिंपल दिवा आहे, एक नंबर बेस्ट. आता हा लावला आहे ना दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतोय, सकाळपर्यंत राहतोय. पुन्हा मग सकाळी मी पुन्हा पूजा करताना करते. तर आज गुरुवार आहे आणि तुम्हाला सांगू की शक्यतो पुढच्या वर्षीपासून ना, पुढच्या वर्षीच्या दिवाळीपासून मी आमचे जे कुलदैवत आहे, आमचं कुलदैवत आहे म्हसवड सिद्धनाथ, आणि माझ्या मनात तसा विचार या वर्षीच आलेला होता की बाबा आपण घटस्थापना जी आहे ती करावी, कारण आमच्या कुलदैवताचे घट जे आहे ते बरोबर दिवाळीमध्ये अमावस्येनंतर बसले जातात, ते 12 दिवसासाठी. जसं नवरात्रीतलं असतं ना तसं सेम असतं, सेम टू सेम. फक्त एवढंच आहे की नवरात्रीमध्ये आपण कुठलेच देव हलवत नाही, तिथं फक्त तसं नाही, घटाला पाणी घाला आणि रेग्युलर देवपूजा वगैरे सगळं करायला सगळं चालतं असं आहे. तर मी यावर्षी विचार केला होता, पण माझा प्लॅन तो काय झालेला नाही, पण पुढच्या वर्षीपासून मी करणार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून प्रॉपर असं होणार आहे ना की ना दिवाळी खायला मिळणार आहे ना कुठल्याही गावाला शिवाला जायला मिळणार आहे. पुढच्या वर्षीपासून प्रॉपर हे होणार आहे. आणि मी पुढच्या वर्षीपासून नियम असा करणार आहे की शक्यतो दीपावलीच्या ह्याला ज्या काही बहिणी असतील येणं जाणं काय असेल ते इकडंच करणार आणि रक्षाबंधनला मी तिकडे जाणार, असं काहीतरी आम्ही प्लॅन करायचा ठरवलेला आहे. कारण 12 दिवस आता जर बघा अमावस्या झाल्यानंतर जे घट बसतात ना ते डायरेक्टली तुळशीच्या लग्नालाच उठतात, मग कुठं काय जाणं, मग ते तर करणं गरजेचं आहे, कारण ते आपल्या कुळाचं. तुम्हाला खरी सांगू, सगळी सेवा राहू दे पण आपल्या कुलदेवाची सेवा सगळ्यात महत्त्वाची आहे. आता येत आहे यात्रा, देव दीपावलीला आमच्या म्हणजे सिद्धनाथाची यात्रा असते, मी जाणार आहे. तसंच माझं अक्कलकोट वगैरे सगळ्या गोष्टी मला सगळं करायचं आहे, त्यामुळे ते लवकरच करणार आहे. फक्त एवढंच आहे की आता सध्या मी कुठलीही अपडेट न देता जाणार आहे. खूप सारे जणींना वाटतं की बाबा ताईने भेटावं, तर त्यांना एक मी तुम्हाला सांगेन की ज्यांच्या ज्यांच्याकडे माझे पर्सनल नंबर आहेत ना त्यांनी मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करावं, तिथं जवळपास कोण असेल त्यांना, कारण मी अनाऊन्समेंट यूट्यूबला करणार नाही ताईनो, त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअपला येऊन बोला.
आता येत आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही बिनधास्त वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करा. त्याच्या आधीच तुम्हाला हा मी आधी व्हिडिओ देत आहे, कारण माझी खूप इच्छा आहे की ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, काही असू दे, त्या सगळ्या जणींनी वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते करावं. वैभवलक्ष्मी व्रत होता होईल तेवढ्या आपल्या ताईंनी करावं आणि त्यांचे जे काय प्रॉब्लेम, हे बघा, व्रत केल्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं नाही. लक्षात ठेवा की सगळं तुम्हालाच करायचं आहे, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला झटायचं आहे, सगळं तुमच्यापाशीच आहे. पण सेवेने काय होतं की तुमचे मार्ग मोकळे होतात, तुम्हाला एक चांगली त्यावेळेला म्हणतात ना एक सद्बुद्धी मिळते. आणि लक्षात ठेवा की आपल्याला बुद्धी जेव्हा चांगली असेल तेव्हा आपली कामं जी आहेत ती चांगलीच होतात, चांगलीच घडतात, चांगली सक्सेसफुलीच होतात. पण ज्यावेळेला सगळं आहे पण बुद्धीच नाही आहे, त्याचा वापरच होत नाही, तर त्यावेळेला ते खूप म्हणजे व्यवस्थित घडत नाही. त्याच्यासाठी सेवा म्हणजे काय, कुठला चमत्कार आहे किंवा सेवा केल्यानंतर फार मोठं काय मिळणार आहे म्हणून सेवा करतो, हा प्रॉपर चुकीचा समज आहे. सेवा केल्यानं काही चमत्कार घडणार आहे किंवा अचानक खूप खूप सारं धन येणार आहे, अचानक तुमच्या सगळ्या स्वप्न पूर्ण होणार आहेत, अजिबात नसतं तसं. त्याला पर्याय असतो. कष्टाने प्रामाणिकपणे करणाऱ्याला फक्त मेहनत असते, सगळ्या गोष्टी असतात. आणि जे 2 नंबरचे असतात किंवा ज्यांना कमी ह्याच्यामध्ये ते माहिती आहे तुम्हाला कसं कसं असतं. असो, चला आता मी व्रताची माहिती देते. पहिली गोष्ट म्हणजे पॅन्थुरे जा ग बाहेर, त्याचू झोपा काढून आलाय वाटतं. तर चला, हे बघा, हे आहे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक, ज्याला आपण वैभवलक्ष्मी व्रताची पोथी म्हणू शकतो. तर ही पोथी सध्या शिलामध्ये येत नाही, तर योगिनी आणि काय काय भरपूर आहे, विशाखाचे आहे, खूप साऱ्या कथा आहेत. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. शिलाची मिळाली तर बेस्टच आहे, शिलाची नाही मिळाली तर टेन्शन घेऊ नका. कुठली जी असेल त्याच्यावरती तुम्ही व्रताला सुरुवात करा. तर पहिली गोष्ट सांगते, ज्या दिवशी शुक्रवार आहे, कारण अमावस्या झाल्यानंतर येणारा जो शुक्रवार असतो, आता समजा गुरुवारी अमावस्या झाले, लगेच शुक्रवार जो येतो तो पकडा, किंवा शनिवारी अमावस्या झाले आणि त्याच्यानंतर येणारा जो शुक्रवार आहे तो पहिलाश, असं त्याला म्हणलं जातं. त्याच्यामध्ये बरेच जण पकडतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुम्ही पकडू शकता, कारण बऱ्याच जणींचं म्हणजे अडचणी वगैरे असतात, कोणाचे काय प्लॅन असतात वगैरे, त्याच्यासाठी सांगेन. तर आता मार्गशीर्षातला पहिला शुक्रवार आवर्जून करा. ह्या व्रताची प्रचिती काय आहे हे ज्यानं केलंय त्यालाच माहीत आहे. जसं आपण म्हणतो ना की जी गोष्ट जो अनुभवतो त्यालाच त्याची किंमत माहीत असते. हे तुम्हाला दिसत असेल एवढं छोटंसं, याचं महात्म्य बऱ्याच जणींना माहीत असेल नसेल, पण मला या म्हणजे व्रतानं काय दिलंय किंवा काय नाही या सगळ्या गोष्टी मी जवळजवळ 80% तुम्हाला शेअर केलेलं आहे. एकच आहे की विश्वास महत्त्वाचा असतो. बऱ्याच जणींना असं वाटतं की मी एकदा केलं, दोनदा केलं म्हणजे माझ्या आयुष्यात सगळं घडेल, माझ्या मनाजोग घडेल. नसतं घडत. जोपर्यंत त्याची वेळ येत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा की तुम्हाला ते करावंच लागतं. जोपर्यंत तुम्ही मनापासूनचा विश्वास दाखवत नाही, तुमची सेवा पूर्णपणे 100% आहे हे प्रूफ होत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही व्रत वैकल्य करा, काही उपयोग होत नाही. कारण आज केले पुढच्या शुक्रवारपर्यंत मला प्रचिती पाहिजे. अशा गोष्टी ज्यांच्या असतात ना त्यांना सांगते की बाबा तुम्ही न केलं तर बरं होईल, कारण काय असतं सांगते मी, जसं मी काल म्हणलं की एक हिरा किंवा आता हे दागिनाच धरा, हा झिजलेला असतो, याला आकार देण्यासाठी सगळ्या गोष्टीसाठी याला खूप यातना सोसाव्या लागल्या जातात, तेव्हा ही डिझाईन तयार होते. डिझाईन अशीच तयार होते का? नाही न होत. त्याच्यासाठी तुम्हाला ते मिळवायचं असेल तर थोडंसं तुम्हाला सोसणं गरजेचं असतं, त्यामुळे तो वेळ देणं गरजेचं असतं. आणि वेळ न देता अचानकच लगेचच पाहिजे म्हणणाऱ्यांसाठी नाही. त्यामुळे पेशन्स ठेवा आणि विश्वास असेल तर करा, विश्वास नसेल तर करू नका. मी आवर्जून सांगेन तुम्हाला. तर याचं डिटेल्स जी आहे ती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पहिला म्हणजे एक वैभव लक्ष्मी व्रत येत्या अमावस्येनंतर हे सुरू करा. ज्या दिवशी शुक्रवार असतो त्या दिवसापासून व्रताला सुरुवात करायची असते. पहिली गोष्ट, बऱ्याच जणांचे समज आहेत की याला आंबट खायचं नाही का? अजिबात नाही. संतोषी मातेच्या व्रताला आहे, याला कुठलंही असं काही नाही की बाबा आंबटच खायचं किंवा खायचं नाही आहे, कुठलाही नियम नाही. दुसरी गोष्ट सांगते, पूजा जी आहे ती मांडणी तुम्ही सकाळी करू शकता, पण पूजा तुम्हाला शक्यतो तिन्ही सांजेला जिथं लक्ष्मी येण्याचं टायमिंग असतं ना, सूर्यास्तानंतरचं, त्याच टायमिंगला तुम्हाला ही पूजा वाचायची आहे. जर तुम्ही गावाला जाणार असाल, तुम्हाला काही अशा अडचणी असतील किंवा काही बऱ्याच जणांना वाटतं की आज माझी तारीख आहे, संध्याकाळी येऊ शकते, त्याच्या आधी मी सकाळी करून घेऊ शकते, तर त्याच्यासाठी तुम्ही वाचू शकता. किंवा तुम्हाला गावाला वगैरे जायचं आहे त्याच्यासाठी ठीक आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की बाबा नाही, मला संध्याकाळी खूप कंटाळा येतो, असं नका करू. अडचणीशिवाय वाचू नका, नाहीतर रेग्युलर तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगलाच करा. आता तरी पण कमेंट येतील की बाबा माझं दुकान आहे मग कसं करू. हे बघा, तुम्ही दुकान तेच धरून बसणार आहे का? आठवड्याचं दुकानच असतं. मग जर एखाद्या शुक्रवारचं तुम्ही एक दिवस देऊ शकत नाही का? 8 दिवस जर, 8 दिवसातले 6 दिवस जर तुम्ही तुमचं दुकान बघताय तर एक दिवस तुम्ही याच्यासाठी का देत नाही? त्या दिवशी पण दुकानच म्हणणार का? तर त्यासाठी सांगेन की आपलंही तेवढं हे द्या. प्रत्येक वेळेला तुमच्याच अडचणी नका सांगू, प्रत्येक वेळेला तुमचंच काय आहे. एखादा दिवस जो असतो तो आपण काढावा लागतो सेवेसाठी किंवा एखाद्या दिवशी ॲडजस्ट करावं लागतं, तर ते असू दे, काही पण असू दे, ॲडजस्ट पण करणं गरजेचं आहे ना. तर संध्याकाळच्या टायमिंगला करा. पूजा मांडणी एकदम सोपी आहे. मी जसं मांडते, माझे काय व्हिडिओ असतील त्याची लिंक मी देईन. पूजा मांडताना एकदम सिंपल, स्वच्छ कापड घ्यायचं आहे, अंतरायचं आहे, फोटो असेल, मूर्ती असेल ती ठेवायची आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळाची रास, तांब्याचा लोटा पाणी भरून ठेवायचा आहे, लोट्याला 8 बाजूनं हळदी कुंकवाच्या बोटं ओढायचे आहेत आणि वरती नारळ ठेवायचा नाही. बरेच जण कलश मांडतात, तर नाही, याला कलश नाही, तांब्या भरून त्याच्यावर प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये थोडंसं अक्षदा ठेवा, न ठेवा चालेल. त्याच्यामध्ये आवर्जून सोन्याचा दागिना आणि एक फूल. सोन्याचा दागिना तुम्ही ठेवू शकता पूजा मांडताना, पण फूल जे आहे त्यावेळेला एक स्तवन आहे, ते स्तवन वाचल्यानंतरच ठेवायचं आहे. मी दर वर्षाला या व्रताची विधी सांगते, तरी पण एवढे प्रश्न असतात ना, खूप प्रश्न असतात. हे स्तवन आहे आणि त्यावेळेलाच तुम्हाला हे स्तवन म्हणताना त्यावेळेला तुम्हाला लाल रंगाचं फुल व्हायचं. तुम्ही 11 करू शकता, 21 करू शकता. बरेच जण 9 म्हणतात, तर नाही, 11 किंवा 21 करा. खूप छान अनुभव आहे, रिझल्ट आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते स्वामींचं. तर आता मी सांगेन, आता लगेच स्वामींचं काय करू नका, फक्त नित्यसेवा करा. नित्यसेवेमध्ये पहिल्यापासून जे आता एक यामध्ये 21 अध्याय आहेत, 1 ते 3, दुसऱ्या दिवशी 4 ते 7 असे अध्याय घ्या, ती नित्यसेवा होते. डेली तारक मंत्र, जपमाळ ह्या नित्यसेवेमध्ये येतात. पण आता सध्या तर गुरुवार पारायण करू नका, कारण काय सांगते मी, ऑलरेडी मार्गशीर्षातले आपले गुरुवार असतात, त्यामुळे शक्यतो करू नका.